नमस्कार मैत्रिणींनो, मी आज नववधूसाठी सुंदर वटपौर्णिमा उखाणे या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. तर नववधूसाठी लग्नानंतर पहिला सण हा नेहमीच खास असतो. त्यातही ज्या मुलींचे लग्न मे महिन्यात होतात त्यांच्यासाठी वटपौर्णिमा हाच लग्नानंतर पहिला सण ठरतो आणि त्यामुळे तो अगदी खास असतो. आपल्या पतीच्या आयुष्यासाठी करण्यात येणारा वटपौर्णिमेचा हा उपवास नेहमीच खास मानला जातो. अशा वटपौर्णिमेसाठी घेण्यासाठी खास वटपौर्णिमा उखाणे या व्हिडिओमध्ये आहे. आज वटपौर्णिमा म्हणून 7 फेरे मारते मी वडाला. आज वटपौर्णिमा म्हणून 7 फेरे मारते मी वडाला. सातही जन्मी मिळू दे रावांसारखे पती, असे मागणे आहे आजच्या दिवशी देवाला. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे. आयुष्यात सुखदुःख दोन्ही असावे. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. बोलत असतानाही होते मी मग्न, बोलत असतानाही होते मी मग्न. रावांसारखे पती भेटू देत 7 जन्म. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा मी करते. रावांना 100 वर्ष आयुष्य मिळू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. वडाची पूजा करते ठेवून निर्मळ मन. रावांचे नाव घेत आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवलाय मी उपवास. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाखातर खास. वटपौर्णिमेच्या दिवशी 5 सुवासिनी स्त्रियांनी ओटी मी भरते. वटपौर्णिमेच्या दिवशी 5 सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरते. रावांचे नाव घेत वटपौर्णिमा आहे म्हणून मी लाजते. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. रावांचे नाव घेते आता सर्वजण ऐका. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. वडाची पूजा करून गुंडाळते सफेद धागा. रावांच्या जीवनात सदैव असू दे केवळ माझ्यासाठी जागा. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. पोथी पुराणे वाचून बोध होतो मनाला. रावांचे नाव घेते वटसावित्रीच्या सणाला.
कांजीवरम साडी बनारसी खण, कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटसावित्रीचा सण. वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, वडाची फांदी लावून करते मी वृक्षारोपण, रावांच्या संगतीने करेन मी कुटुंबाचे संगोपन. वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, वटपौर्णिमेच्या दिवशी असते फणसाची खूप मागणी, रावांची होईन मी साता जन्माची राणी. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, रावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, श्रावणात आकाशात पसरला इंद्रधनुष्याचा रंग, राव नेहमीच राहू देत माझ्या संग. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण, वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनींसाठी मोठा सण, रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, थाटात पार पडला आज वटपौर्णिमेचा सोहळा, रावांचे नाव ऐकण्यासाठी आज सर्वजण गोळा. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. झाड तोडून निसर्गाला देऊ नका त्रास, झाड तोडून निसर्गाला देऊ नका त्रास, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा, सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा, रावांना कधीही नको होऊ दे व्यवसायात तोटा. वटपौर्णिमेसाठी आज नेसले नवीन साडी, वटपौर्णिमेसाठी आज नेसले नवीन साडी, रावांनी आज घेतली माझ्यासाठी नवीन गाडी. रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा, रावांसोबत असाच संसार राहू दे सुखाचा, सण आहे आज वटपौर्णिमेचा. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण, रावांचे नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. पावसाच्या चाहुलीने होते पक्ष्यांचे कुंजन, पावसाच्या चाहुलीने होते पक्ष्यांचे कुंजन, रावांचे नाव घेते आणि करते वडाचे पूजन. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला खेळूया गेम. वटपौर्णिमेला जमल्या सर्व महिला खेळूया गेम. रावांचे प्रेम आयुष्यभर राहू दे सेम. आज वटपौर्णिमेला आणले बाजारातून फणसाचे गरे. आज वटपौर्णिमेला आणले बाजारातून फणसाचे गरे. रावांचे नाव घेते सुखात राहू दे सारे. देव बनवतो साता जन्माची गाठ. देव बनवतो साता जन्माची गाठ. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी. रावांचे नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. आज देवाकडे मागते मागणे मागते पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा. आज देवाकडे मागणे मागते पूर्ण होऊ दे तुमच्या सर्व इच्छा. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा. रावांची मी आयुष्यभर करेन सर्वांची सेवा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. रावांचे नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. रावांचं नाव घेते टिंबटिंबांची सून. भरजरी साडीला जरीचा खण. भरजरी साडीला जरीचा खण. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. दाराच्या अंगणात प्राजक्तांच्या फुलाचा सडा. वटपौर्णिमेचा सण आज हातात भरते रावांच्या नावाचा हिरवा चुडा. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्मांच्या गाठी. रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत. रावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावेत. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन वटपौर्णिमेच्या दिवशी आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. अलंकारात अलंकार ठरतं मंगळसूत्र मुख्य. अलंकारात अलंकार ठरतं मंगळसूत्र मुख्य. वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी सांगते रावांचा आनंद हेच माझं सौख्य.
3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास. रावांचे नाव घेते आज केला वटपौर्णिमेचा उपवास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान. रावांसोबत मी संसार करीन छान. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्या 108. रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रावांसाठी मागते देवाकडे दीर्घायुष्य. वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व. वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व. रावांची वाढत राहो कीर्ती आणि कर्तृत्व. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते. रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न. रावांसोबत झाले आताच माझे लग्न. वडाची पूजा मनोभावे करते वटपौर्णिमेच्या दिवशी. वडाची पूजा मनोभावे करते वटपौर्णिमेच्या दिवशी. रावांसाठी दीर्घायुष्य मागते सर्वांना ठेवून साक्षी. देवीची भरली ओटी वाचला देवीचा पाठ. देवीची भरली ओटी वाचला देवीचा पाठ. रावांबरोबर बांधली जन्मोजन्मीची गाठ. जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावे. जीवनरूपी काव्य दोघांनी वाचावे. रावांची साथ जन्मोजन्मी असावी. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. गुरूंनी दिले ज्ञान, आईवडिलांनी दिले संस्कार. गुरूंनी दिले ज्ञान, आईवडिलांनी दिले संस्कार. वटपौर्णिमेच्या दिवशी देते वचन, रावांसोबत करीन संसाराची नौका पार. वटपौर्णिमेच्या दिवशी होत आहे वडाच्या फांदीची तोड. वटपौर्णिमेच्या दिवशी होत आहे वडाच्या फांदीची तोड. रावांचं नाव घेऊन सांगते, फांदीची पूजा करण्याचा वेडेपणा सोड.
सर्वांना नमस्कारासाठी जोडते हात, सर्वांना नमस्कारासाठी जोडते हात, रावांचं नाव घेऊन सांगते, वटपौर्णिमेच्या पूजेसाठी सोडा माझी वाट. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. बांधते धागा वडाला, बांधते धागा वडाला, त्या धाग्यात नात्याचे बंधन, रावांच्या चरणी आता साता जन्माचे समर्पण.
व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.